thank you हॅलो पुन्हा एकदा सर्व मायबाप रसिक प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि आजच्या कार्यक्रमाचे शक्तीवाली शाहीर कोकणातील नामवंत शाहीर म्हणून ज्यांचा उल्लेख केला जातो असे राजेश बुवा निकम यांचा सत्कार होतो चंदन साहेबांच्या हस्ते त्यांचा सत्कार होतो आज या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन आमचा कार्यक्रम सभा वाढवली गुवा त्याबद्दल कोकणातील युट्यूबर यांच्यातर्फे आपलंपूर्वक स्वागत करतो आणि सन्मान देऊन गौरवने देत आहे कोकणातील युट्यूबर यांच्यातर्फे सन्मान धन्यवाद रिक प्रभू धन्यवाद धन्यवाद गुवा तुमच्यासाठी फक्त वीस मिनिट आहेत हॅलो हॅलो चेक हॅलो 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 या ठिकाणी पुन्हा एकदा जमलेल्या माझ्या दुसऱ्या फेरीचा शाहीरी मानाचा मुजरा मानाचा मुजरा मानाचा मुजरा आज आयोजकांनी जी मला वीस मिनिटं दिलेली आहेत तुमचे मनापासून आभार मानतो वीस मिनिट खूप झाली यांची हवा करायला हा यांची हवा मला पाहिजे होती तुम्ही वाढवून दिली तुमचे आभार मानतो आणि म्हणून बघा मित्रांनो बड्या घरचा पोकळ वासा वारा येतोय भसा भसा जीवन बो लाजात गेलो की रातभर बसा बघत अरे मेनाव बारी करणार हे अशा जर बाऱ्या केल्या ना तुम्हाला सिंगल वारीला पण ना बोलवायचं नाही शब्द आहे माझा बुवा बघा तुम्ही अरे मेऱ्या नावाप्रमाण तरी वारी करायची रे आणि राहिल्या विषयी मी त्यांच्या संगीतकारांना निश्चित बोलणार आहे मित्रांनो तुम्ही पण माझे मित्रच आहात म्हणजे मेघा लोक गावाला वाजवता अरे काय इथं कोंबडा आरवा आलो काय मुंबईत तुम्हाला काय खद व्हायची की गावाला खतदावा ना अगदी कोंबडा सकाळी अरे मेल्यावर बारीक करणार अरे तो बुवा तुमच्या गांगारला श्याप हो बघा झाला बुवा सुदूर बुधूर सारखा मरताय आपलं पाणी पित अरे त्याला चोंदवून श्याप यालाच वारी करणार बुवा वाद्यास गावल्यास आणि फटकी आली तुझ्यावर वसाड्या आणि म्हणून बघा मित्रांनो वीस मिनिटात तुमचा निश्चित तुमचा कारण यांना यांना पैशाचं मोल नाही कळत आहे ना दीडशे दोनशे रुपये बघायला वा या लोकांनी दोनशे रुपये खर्च केले पण तुम्हाला त्याचं मोल नाही पण मित्रांनो शब्द येतो तुमचा पैसा या ठिकाणी आज मुंबई रंगमंचावर वसूल करून जाणार आणि म्हणून बघा पहिला विषय पहिला विषय बक्षिसाला शक्तीवाले शाहीर संतोष मालकर फॅन विकारे गोटले राजापूर

शिमन बुवा मला तुमचं पटणार नाही मग तुमचा बाहून झालेला चेक शिमन बुवा अहो या रसिकांच्या बँकेत कधी वटणार झा चेक शिमन बुवा अला मेराव दगडवशाबाद तुमचा बाहून झालेला चेक या रसिकांच्या बँकेत कधी वाटणार हलवून दबदव तरी शिमन बुवा अहो तुमचा तो कधी उठणार राधावर हॅलो बघा विषय कसा आहे विषय मित्रांनो विषय ठेवणार आहे तीन गाणी गाणार मला तीनच दुसरे टाकतो आज बघा तीन विषय फक्त तीन हा म्हणून म्हणतोय बघा अरे नाही कामाचा अर चल जाऊ खंड म्हणून अरे रणभूमीवर युद्ध चालू आहे रावणाची सहकारी म्हणतायत आणि तुझा भाव कुंभकर्ण याला वर्षाच्या बारा महिन्यात ना सहा महिने झोपून असतो रणभूमीवरती युद्ध चालू आहे शस्त्र अंगावरती चाल करून आलाय आणि हा झोपलाय अरे त्याला जाऊन उठ विषय कसा आहे बघा तुम्ही खाली आता वाकून नका बघू तुम्हाला वांगा देतो वांगा घ्या तुम्हाला परवा पण बोल तुम्हाला वांगा देतो काला वांगा खेडवाल्याचा काला वांगा कसा सोडत हांच्यात घेऊन जाऊ द्या आणि म्हणून अरे नाही का माचा हा मासा कसा तू झाला तू ये जाऊन कधी म्हणतात रावण्याला अरे तू ये जाऊन आणि बघ हल अरे तुझा हा उठतो मला वाटलं होतं मला वाटलं होतं की थोडीच तोड द्या आणि तुम्हाला परवा पण पर बोललो की थोडीशी खासून या अभ्यास करून या तुम्हाला तीस तारखेला म्हटलं होतं बोवा पाच तारखेला अभ्यास करून या हा पेपर सुटायला तुम्हाला सोपा नाही पण बोवा तुम्हाला मी आज सांगतो तुम्हाला हा पेपर सोडवायला ऐंशी की चाळीस नंबर मार्गावर तुम्हाला भेटायचं नाही बोवा कारण तुमची सध्या बुवा तुमची सध्या एक्सपायरी डेट बोवा संपत आलेली आहे लिहून ठेवा तुम्ही आज आणि म्हणून बघा हा नंतर दुसरा विषय सोहांची गवळ हा की तुम्हाला दिला लावा लावा दिला शेजारी तुम्ही रेण्यासारखं काही चकत होतो ना, ना।, ना, ना बुवा <kę है> एक शब्द पण तुमचा बुवा समजत नव्हता मला खरं सांगा मला खरं सांगा मला खरं सांगा आपले ते बाबू आणि लोकांचा कार्ट नको शेमनबोआशी बारी तुम्हाला आवडली का खरं सांगा अगदी बापसाला जामीन ठेवून सांगा वा? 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 अरे म्हणून बघा गव्हाणीची काठी कशी बघा नितीन दादा गोरीवले शाही साहेबचे नवीन शिष्य आहेत दादांच्या माध्यमातून दोनशे रुपये जसे कशी सुट बघा अरे माझ्या रुद्रयात काना कानात काना तुला मी नको नको रे अरे ना मनारे। ना ना। ना। परवा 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 पत्रे माऊली परवा बुवा शेवटचा विषय तुत्र्याचा लावला पुत्र्याचा अरे मेघात रंगमंचावरती कार्यक्रम करत असताना तू अभ्यास की मेघासायस मी बाईची बाजू म्हणतोय तरी बो म्हणतो राजेश कुत्रा अरे तूच कुत्रा तूच भुकणारा गल्ली कुत्र्याचा विषय घ्यायला कसा तुम्ही कुत्री बोलण्याचा अधिकार आहे कुत्रा मला बोलायचा कुत्रा भुकणारा कुत्रा म्हणून बघा कुत्र्याचा विषय कसा आण बघा हा अहो सांगू

प्रिया कुद लाला माल, मिला तुमच्यानी माझा आजचा दुसरा कार्यक्रम आहे याच्या पुढे पण तुम्ण तुमच्यानी माझी बुवा म्हणून तुम्हाला सांगतोय बुवा हा असा फुसक्या बारीक घेऊ हो नका तुमच्या बारातली बुवा दारू संपलेली आहे आता वारातली दारू कुठं गेली ना बारातली दारू नक्की गेली तरी कुठं याचा पहिला मोठा मला प्रश्न पडलाय हा तयारी नाही या तयारी इथून पुढे बुवा आपली झोटी झोरातच होणार आहे पण तयारी हा असा भेटपाट केला येणार नको बुवा सोबत मान टाकणार म्हणून बघा पुढचा विषय आहे आणि बुवांचा जे जो विषय होता बुवांचा जो प्रश्न जो प्रश्न आहे मला तो निश्चित बुवा तुमचा इथून पुढे जेव्हा कार्यक्रम कधी लागेल निश्चित बुवा प्रयत्न करेल बोवानी शेवटचा विषय गायला बरं बघा परवाच्या वारीत पण बुवानी हाच विषय काय नामी मावली परवाच्या वारी बोरी मिला बोवानी हा हेच प्रश्न वच गायलं काय ना म्हणून बघा आरेश म्हणून बघा बुवा वो म्हणतात कुठा बाजीराव म्हणतात बघा म्हण फो काय म्हणतोय अरे कशाला मारतो गाड्या तू अरे कशाला न मारतो गाड्या तू तुझ्या विषयी बैठता अरे कशाला स मारतो गाड्या तू तुझ्या मिशी वरती मग हा लवल नाव तुझ तू हा लवल नाव हा लवल नाव कशा मारतो गाड्या आहे चोरू ने पाहत या गाण्याची एक झलक झाली पाहिजे म्हणून मित्रांनो रमेश घेतोय कारण रात्र कोणी निसोंग पार हा एक या मुलीगाना म्हणून दुसरा मी वेळा नाही बोवा पाच मिनिटात बारी संबोधन पुढचा वेळ बोवा तुम्हाला देतोय काय खंड व्हायची नाही काय आपटायची नाही तुम्ही आपटा बोवा कारण लोकांनी बोवा लोकांनी तुमचा अंदाज ओळखलेला आहे आज तुमचा अंदाज तुमचं पाणी लोकांनी झोपलेलं आहे आणि म्हणून सांगतो शिमन बोवा माझे चांगले मित्र आहात तुम्ही माझे चांगले मित्र आहात अजून सांगतो बोवा ईश्वराची देण आहे तुमच्या जवळ स्वतःच्या आवाजाला बुवा जपा जपाल बुवा तर बुवा आणि म्हणून बक्षीस झालेलं आहे महाराजांचा बाळा कृष्णारदा शिंदे दादांश माझ्यापासून दोनशे रुपयाचा पारितोषिक आलाय आणि म्हणून चोरू चोरून पाहत ही फरमाईश घेतो आणि बारी ठिकाणी संपवतो म्हणायचं आहे काय बघा बघा